गाईज, आम्ही आज ठरवलं की सकाळी आपण डोसे आणि चहा खाऊया. सो बघा, इथे मी डोसे बनवते आणि सोबत चहा पण घेणार आहे. इन्स्टंट डोसे पीठ जे आहे ते मी घेऊन गेले होते, त्यामुळे जास्त आम्हाला काही खटाटोप करावा लागला नाही. आणि खूप छान असे डोसे बनवले, चहासोबत खूप छान लागतात. तुम्ही कधी जाणार असाल नक्की घेऊन चला. सो मम्मीने मला थोडीफार हेल्प केली. अभयमध्ये मध्ये येऊन चेक करत होता.
वाढलेलं मागे तुम्ही बघू शकता, खूप रान आहे, तर बऱ्यापैकी काढलंय आम्ही. पण हे काढणं खूप मोठा टास्क आहे आणि हे जेव्हा पूर्ण क्लिअर होतं तर खूप छान दिसतं आणि पावसात तर एकदम छान दिसतं. सगळी अशी जमीन दिसते खालची, लाल माती. सो खूप ऊन असल्यामुळे थोडा मोठा टास्क आहे, बट ठीक आहे. हे तुम्हाला सगळे जे रान आहे ते काढावं लागतं. जरा माझ्याकडे मागे या, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं सगळं असं काही नाही, ते सगळं खत बनतं, त्यामुळे बेटर. हे बघा शेवग्याची भाजी ही आहे माझी सगळ्यात फेवरेट भाजी आणि खूप हेल्दी भाजी आहे ही.
भाकरी भाकरी बरोबर सुंदर लागते.
आता ही मी काढते, तर ती कशी काढायची मी तुम्हाला दाखवते. हे पूर्ण असं मुळापासून आम्ही काढतो. तुम्हाला कशी आम्ही शेगला दाखवला, त्याची फुलं आहेत आणि ह्याची ना सुकी भाजी किंवा पाण्यासारखी जी ग्रेव्ही भाजी खूप छान बनते. तर बघा, आणि दिसायला किती सुंदर आहेत बघा.
हो, सुकी भाजी किंवा मग डाळ टाकून कालवण.
पप्पाने जसं सांगितलं, आता तुम्ही डाळ पण टाकू शकता, त्याच्यात खूप छान असं कालवण होऊ शकतं तुमचं.
सुकी भाजी पण छान होते भाकरी बरोबर.
तर मस्ट ट्राय. आणि गावी मोस्टली ह्या सगळ्या गोष्टी खूप छान आणि हेल्दी आणि टेस्टी मिळतात, तर तुम्हाला कोणत्याच हॉटेलमध्ये मिळणार नाही. अशी अंगणात बसून चहा पिण्याची जी मजा आहे ती कशातच नाही आहे गाईज.
ही बघा, मम्मी भाजी कापते. ही आमच्या परसवातली भाजी आहे. एक आहे लाल चवळी आणि एक आहे अळू. त्यामुळे आज बनवणार आहे स्पेशल त्या भाज्या. इथे मम्मी मला भाज्या दाखवत होती आणि काहीतरी बोलून हसत पण होती. सो हा आमचा किचन टाइम होता. गाईज, आमचं जेवण झालं रेडी. आम्ही थोडं जेवलो आणि मग झोपलो आणि मग थोडाफार वॉकला गेलो होतो.
सकाळचे सहा वाजलेत आणि मला संध्याकाळी इथे खूप चालायला आणि वॉक करायला आवडतं. तर सरळ रस्ता हा जातो आणि म्हणजे इथे जास्त गाड्यांची वर्दळ नसल्यामुळे you know आपण चालू शकतो. आणि मी तुम्हाला दाखवते तिथे काय काय आहे. सध्या गाडी जाते थोड्याफारच गाड्या जातात, म्हणजे जास्त गाड्या जात.
गाईज, ऑलमोस्ट आज पूर्ण दिवस लाईट नव्हती, त्यामुळे जास्त शूट नाही करता आलं.
बापरे.
पण आम्ही संध्याकाळी मस्त अंगणात बसलो, म्हणजे खळ्यात बसलो आणि गप्पा वगैरे मारल्या. फायनली लाईट आली. आम्ही मस्तपैकी पिठी भात बनवला होता. दुपारच्या भाज्या होत्या, खूप यमी होत्या.
आज मम्मीने खूप मस्त पिठी भात बनवला होता. सो पिठी भात खाल्ला आणि थोडंसं दुपारची जी लाल माठाची भाजी होती ती खाल्ली. खूप मस्त वाटतं इथे संध्याकाळचं. आणि आज दिवसभर लाईटच नव्हती. लाईट नसल्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ शूट नाही करू शकले, बट चांगलं होतं. आता बघूया उद्या काय प्लॅन करायचं आहे, काय नाही, काहीच फिक्स नाही आहे.
गाईज, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आम्ही मस्त धूप बनवलाय, आता आम्ही झोपणार आहे.